हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. आपल्या मिसेस फौजी यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्या गोड ताई, दादा, आजी, आजोबा, चिमुकल्यांचे सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत करते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर व्हिडिओला सुरुवात केली आहे शॉपमधून. तर ही आमच्या शॉपमधली मनीमेव आहे आणि हिला इतकी भूक लागलेली होती आणि आमचा डेअरीचा व्यवसाय असल्यामुळे ना तिला अशी सवय लागली की शॉप उघडल्या उघडलं कधी कधी तर ती आमच्या शॉपमध्येच राहते बरं का. काय माहीत आम्ही शॉप बंद जरी केलेला असेल तर ती कुठून जाते काय जाते काहीच माहीत नाही. आत्तापर्यंत आम्हाला समजलं नाही की ती कुठून आतमध्ये येते वगैरे. तर ती कुणाला मला बघितलं किंवा आमच्या फौजींना बघितले तर फौजींसोबत तर जसे बोलल तसं ती ओरडते वगैरे आणि तिला मराठी भाषासुद्धा समजते. अशी आहे आमची मनीम्याव. तर हा नवरात्रीचा दहावा दिवस होता, घट उठवण्याचा दिवस आणि डेअरी व्यवसाय असल्यामुळे दुधाचा व्यवसाय होता आणि त्या दिवशी दिवसभराचा सण असल्यामुळे पुरणपोळीसोबत दूध जास्तीत जास्त घेतलं. दिवसभराचा सण असल्यामुळे पुरणपोळीसोबत दूध हे खाल्लं जातं आणि त्यामुळे शॉप दिवसभर ओपन ठेवणं पण खूप गरजेचं होतं. आणि आमच्या फौजींना गावाकडे जायचं होतं. गावाकडे पण बाळकृष्ण महाराजांचा खूप मोठा सप्ताह असतो. तर मला जायची इच्छा खूप होते पण दुधाच्या व्यवसायामुळे आम्हाला जाता नाही आलं. ते एकटेच गेले, मुलांना पण सुट्टी नव्हती, स्कूल होतं. तर हे आहे आमच्या सांगोला तालुक्यातलं अंबिका माताचं मंदिर आहे. तर ह्या दिवशी कोण पौर्णिमेला परड्या भरतं, कोण ह्याच दिवशी परड्या भरतं. आणि आमच्यात असं आहे की देवीला नैवेद्य दाखवल्याशिवाय आणि परडी भरल्याशिवाय उपवास सोडत नाही. तर माझा सकाळचा उपवास मी संध्याकाळी सोडला आहे, पुढे व्हिडिओमध्ये बघू शकता. तर हे साडेपाचचं टायमिंग आहे. मी शॉपमधून साडेचारला गेलेत, आवरलं सगळं, ताट वगैरे भरलं देवीसाठी. आणि परडीमध्ये कोण धपाटे बनवतं, कोण भाकरी भाजी बनवतं. तर मी पहिलाच नैवेद्य बनवले होते छोटे छोटे आणि पीठ मिरच्या घेतलं होतं आणि सगळ्या परड्यामध्ये एक एक रुपया टाकला होता. तर अशी ह्या पद्धतीने मी परड्या ब भरल्या होत्या. आणि झालं असं की आम्ही परड्या भरण्यासाठी आणि देवीसाठी निघालो. एवढं ऊन पडलेलं होतं बघा, म्हणजे ऊन व्यवस्थित वातावरण होतं आणि अचानक असा पाऊस सुरू झाला, धो धो धो, सगळीकडे पाणी पाणी झालं. आणि मंदिरात पण खूप बायकांचं म्हणजे ना परड्या भरणाऱ्या परड्या घेऊन बसलेल्या बायकांचंही नुकसान झालं, कारण त्या अशा ओपन बसल्या होत्या, त्यांच्याकडे पिशव्या वगैरे प्लास्टिकच्या सगळी सगळ्यांकडे असतील असं नसते. पाऊस आल्यामुळे त्या परड्या भरणाऱ्या बायका ज्या होत्या ना त्या सगळ्या मंदिरात जाऊन बसल्या. कारण तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता पाऊस पडल्यामुळे काही लोकांचे पेढे, नारळ नारळ जाऊ द्या भिजलं काहीच होत नाही, पण असे बसलेले लोक आतमध्ये जाऊन बसले, त्यामुळे सगळं पावसाळे जे तिथलं वातावरण सगळं विस्कटलेलं होतं. हे काका होते, यांच्याकडून नारळ काही घेतला नाही, घरी नारळ होता आणि त्याची केसर होतं ते काढलेलं नव्हतं. मी ते काकांना म्हणलं काढून द्यायचा का, हो म्हणले काढा. मला म्हणले तुम्ही मॅडम व्हिडिओ बनवता का, मी तुमचे व्हिडिओ बघितले. मी म्हटलं हो काका. मला म्हणले मॅडम मी तुमच्या वडिलांसारखा आहे आणि हा मी तुमचे व्हिडिओ डेली बघत असतो, छान असते, असेच व्हिडिओ बनवत चला. तुम्हाला पेमेंट सुरू झालं का नाही, असे बरंच काही काही मला विचारतो. मी म्हणले नाही काका, सध्या चालू आहे मेहनत करायला व्हिडिओ बनायची, आणखी काही मला पेमेंट नाही भेटला. आणि इथं परत म्हणलं की आजकाल हल्लीच्या ज्या बायका किंवा मुली आहेत ना, देवीच्या दारात बांगड्या वगैरे घालत नाहीत. ह्या मावशी म्हणल्या मॅडम बांगड्या घाला वगैरे. चला म्हणलं ठका आपण की नऊ दिवसाचा उपवास धरला. आणि मी दरवर्षी गेल्या वर्षीचा व्हिडिओ नाही बनवला, पण मी प्रत्येक वर्षी चुडं आणि सहा सहा होईना मी बांगड्या अंबिका मातेच्या मंदिराच्या ज्या दरबार असताना तिथं घालून जाते आणि मला आवडते. आणि मी बांगड्या घातल्यानंतरचा लुक इतका छान वाटत होता. आणि त्या मला मावशी पण म्हणल्या, मावशी म्हणता येणार नाही ताई, माझ्याच वयाच्या होत्या. त्या म्हणल्या मॅडम तुमच्या हाताला हिरवी बांगडी आणि चुडा किती छान दिसतो हो. मी म्हणलं हो छान दिसतो, पण मला सवय नाही हो जास्त म्हणलं, कारण बांगड्या माझ्या फुटते तर जास्त, मी रोज गोट असते तेच घालते. तिथून निघाले, मुलांना जम्पिंगमध्ये बसायचं होतं, कारण चार दिवस झालं त्यांचा हट्ट होता सक्षमचा, त्याला बसवलं होतं, बारक्याला बसवलं होतं, तर त्यांचा आनंद गगनात मावेना झाला होता. इतक्या उड्या मारत होते, अर्धा तास ते उड्या मारत होते. आणि ते जे ओळखीचे होते त्यामुळे काही एवढं नव्हतं, पैसे तर दिले त्यांना, पण ओळखीचे होते त्यामुळे जास्त वेळ उड्या मारल्या. तिथून आले आणि मी सकाळी जो पुरणपोळीचा स्वयंपाक खूप गडबडीमध्ये माझा नऊला स्वयंपाक, धुणं भांडी सगळं करून मी शॉपमध्ये गेले होते, त्यामुळे मी त्याचा डिटेल व्हिडिओ बनवला नाही, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी वेळ लागतो आणि तो वेळ माझ्या माझ्याकडे नव्हता. तर हे संध्याकाळचं टायमिंग आहे आठचं, मी आठला उपवास सोडायला बसले होते मस्त पो. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Tata bye.